नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर CM news network. Gogaon येथे अतिवृष्टीमुळे घरात पाणी घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान. सरपंच सुरवसे यांनी मदत मिळण्यासाठी आमदार कल्याण शेट्टी यांच्याकडे मागणी. अक्कलकोट तालुक्यातील गोगाव गावात बुधवारी रात्रीच्या वेळी जोरदार पाऊस झाल्यामुळे संपूर्ण गावास पाण्याने विळखा घातला आहे. गाव लगत असलेल्या पुलावरून प्रचंड प्रमाणात पाणी वाहत आहे. तसेच परिसरातील शेतकऱ्यांची शेती संपूर्ण पाण्याखाली जाऊन सर्व शेती पिकाचे शेतीचे सुद्धा नुकसान झाले आहे. सोयाबीन, ऊस, उडीद, मूग असे अनेक पिकाचे यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. रब्बी पिकाच्या शेती मशागतीचे कामे आता लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पुलावरील पाणी वाहत आहे, यामुळे दळणवळणची सुविधा पूर्णपणे ठप्प झाली आहे. गोगाव ते पडसावळी रस्ता, मुस्लिम दफनभूमी रस्ता, गावचा मुख्य रस्त्याची पावसामुळे दुरावस्था झालेली आहे. शेताकडील पाणंद रस्ते सर्व पाण्याखाली असून जनावरांना चारा पाणी करण्यासाठी सुद्धा जाणे अशक्य झाले आहे. कालचा पाऊस हा गेल्या 50 वर्षातील सर्वात जास्त पाऊस आहे असं गावकऱ्यांमधील ज्येष्ठ लोकांचे मत आले आहे. एवढे नुकसान यापूर्वी कधीच झाले नसून पीक विमा कंपनीकडून पंचनामे करून आणि शासनाकडून सरसकट नुकसान भरपाई मिळवण्याकरिता माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या गावच्या सरपंच वनिता सुरवसे यांना विनंती केली आहे. माननीय तहसीलदार साहेबांनी तात्काळ पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी अशी विनंती सुद्धा सरपंच वनिता सुरवसे, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे यांनी केली आहे.